अरे श्वेता, कुठे चाललीस?
तू काय करतो इथे?
काही नाही, चल तुला फिरायला घेऊन जातो.
मला फिरायला का?
हो.
तुझी मैत्रीण नाही आज तर तुझ्या बहिणीची आठवण आली का?
अगं चल ग, चल. ऍक्शन. बस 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 ए, बस.
Welcome back to the channel. आणि आत्ता वाजतायत दुपारचे दोन आणि अ, मी नेहमीसारखंच आज म्हटलं की आज आपण एक ब्लॉग शूट करूयात. ॲक्च्युली बरेच दिवस झालं रील पडत नव्हते, त्याच्यामुळे आज खरं तर reel shoot करणार आहे. आणि reel shoot करण्यासाठी मी कोणी फ्री आहे का ते बघत होतो, पण माझी एक फ्रेंड, म्हणजे याच्या आधी तुम्ही ब्लॉग पण बघितला असेल, सो तिचं तिची सुट्टी आहे. सो याआधी तुम्ही तिला पण पाहिलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये किंवा माझ्या रीलमध्ये. सो तिला आज फ्री टाईम होता, तर ती म्हणाली की आज ये तू, आपण मस्त रील्स वगैरे शूट करूयात. त्यामुळे आता वाजतायत दोन, आता घरी जाऊन मी पटकन आवरेल वगैरे आणि मग नंतर तिथून लगेच अ, बावधनला जाईल, कारण की ती तिकडे राहते ऑब्व्हियसली. सो तिकडे जाऊन मग आम्ही शूट करायचा प्लॅन करतोय. सो बघूयात आता कसा होतोय, म्हणजे अजून फिक्स नाही आहे, जस्ट तिला वेळ आहे म्हणून मग मी तिला कॉल केला आणि ती म्हणाली की हां आहे वेळ, तू येऊ शकतोस आज. मग आता इथून मग मी घरी जाईल, मी आवरेल वगैरे आणि थोड्या वेळाने तीन चार वाजता तिच्याकडे जाईल आणि नंतर मग बघूयात कसा प्लॅन होता. जसं जर प्लॅन तिकडे जाण्याचा झाला तर हा ब्लॉग मी कंटिन्यू ठेवेल आणि जरी नाही झाला तर सो बघूयात. सो चला आता आवरूयात आणि बघूयात, घरी जाऊयात.
मी जरी तरी हो.
<laughs> काय पान पाण्यातच राहायचा विचार आहे काय तुझा?
पाण्यातून कधी बाहेर मग येऊ मग.
हे आले होते रील करण्यासाठी, काहीतरी वेगळी हेअरस्टाईल केली, ते लब्बर लावले तिचे, तिलाच लब्बर निघत नाहीत, काय केलंय काय माहिती.
मम्मा, मी परत ट्राय नाही करणार हेअरस्टाईल.
अरे काय काय लब्बर लावले ती, काय काय अवतार करून घेतलं, काय कसल्या प्रकारचे लब्बर लावलेत काय माहिती.
केस तुटले माझे, केस तुटले, केस तुटले माझे.
इकडं आमचे रील करायचे होते, आम्ही आता रील संपवणार होतो. एकदम ते हेअरस्टाईलच होईना, म्हणजे ते काय निघणच ते.
अर्धा तास तर हेअरस्टाईल काढायलाच लागलाय आणि त्यात नऊ दहा केस निघालेत माझे. परत मी ट्राय नाही करणार.
बाबा हे हे असले काय. <laughs> चला आता बऱ्यापैकी झालंय आमचं. आता आम्ही आता फायनली आमचा रील होईल असं वाटतंय, थोडक्यात असं अंदाज आहे रील होईल.
होईल, सुरुवात होईल.
आता फर्स्ट रील, हा फर्स्ट रील करतोय. काय झालं
तिकडे पण दोघं जण,
काय
तिकडे पण दोघं जण बसले.
अरे फालतू ती आपण त्याच्या पुढे बसलो होतो का का तिथेच बसलो होतो मागच्या?
A few moments later.
गजब बेइज्जती है।
ॲक्शन. बस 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 ए बस.
अभी मजा आएगा ना।
मस्त आमचे चार वाजल्यापासून आम्ही व्हिडिओ शूट करत होतो आणि ऍक्च्युअल मध्ये आम्ही शूट केले फक्त पाच वाजता. <laughs> रील काढले दोन तीन, कारण की ही काहीतरी हेअरस्टाईल करून आली होती आणि ती मॅनेज करण्यासाठी तिला अर्धा तास लागला. त्याच्यामध्ये आमचे ते दोन मित्र मिळाले, मग त्यांच्याशी गप्पा झाल्या, मग काय व्हिडिओ राहिलेच बाजूला. मग आमचं जे टार्गेट होतं जे पाच व्हिडिओ करायचे, सो आता ते तीन झालेत. सो आहे अजून बाकी बाहेर एक, ते तिथे करणार आहोत. सो बघूयात. आणि नेहमीप्रमाणे आम्ही जंगलातच आलो. जंगल म्हणजे ऍक्च्युली हे
लेक आहे, लेक.
ऍक्च्युली हा लेक आहे, पण झाडांची पानं गेलेत, उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे जंगल वाटतंय. सो बघूयात आता. आणि एक, एक व्हिडिओचा कॉन्टेंट फार मस्त करणार आहेत आम्ही. म्हणजे त्याच्यासाठी आम्हाला ना काहीतरी खायचंय आणि काहीतरी खायचंय म्हणून मॅडम पाणीपुरी खाणार आहेत, कारण की त्यांना पाणीपुरी आवडते. हा मस्त कॉन्टेंट होणार आहे तो
तू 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 चारणार आहेस पाणीपुरी?
ऑब्व्हियसली.
ठीक आहे.
त्यात कारण की आणि आम्ही एक व्हिडिओ पण केलाय, एक भाऊ बहिणींचा एक व्हिडिओ आहे आणि तो तिच्या खऱ्या आयुष्यावरती आधारित आहे. तर तो व्हिडिओ बघा तुम्ही, भाऊ बहिणींचा व्हिडिओ केला आम्ही, फार मस्त केला, कारण की
वाक्य बघ, खऱ्या खऱ्या आयुष्याशी आधारित. बाप,
खऱ्या आयुष्याच्या आधारित. कारण की काही दिवसांनी ती अशी जाणार आहे ना, एक असं वरमाळा वगैरे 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 घालून, मग आम्हाला अशी अशी बहीण मिळणार नाहीये.
I am getting married guys,
मग जे काय भावाचं दुःख असतं, किती दुःख असतं आणि त्याला खरा किती आनंद होतो, तर हे सगळं त्या व्हिडिओ मध्ये दाखवलंय.
ते व्यक्त केलं.
सो तो मस्त रील आहे, ती छान रील केली आम्ही. ते आता एवढं क्लिअर दिसतंय, त्याला रील काढताना काही एवढं क्लिअर दिसत नव्हतं आपण.
आपण साप बघितला ना,
हो, आणि आम्ही ऍक्च्युली रील काढत होतो आणि आमच्या असा इथून मागून असा मस्त साप गेला मस्त.
वाव, खूप सुंदर होता तो.
बाकीचे जे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सापाने अशा लोकांना डिस्टर्ब केलं जे छानपैकी कडेला बसले होते. <laughs>
ते उड्या मारले त्यांनी, खूप जास्त उड्या मारल्या सापाला बघून.
आणि मग ते सडनली हा उठून मग डायरेक्ट घेऊन मस्त सापाने त्यांना असं उठवलं की ते बाहेरच निघून गेले डायरेक्टली. ते काही दिसलेलेच नाहीत अजून, अजून दिसले नाहीत आम्हाला. सो हे लेक आहे इकडे दिस, हा इकडे पाणी वगैरे, इकडे लेक आहे. आणि आता आमचे इथले रील झाले त्याच्यामुळे आम्ही आता निघतोय आणि आमचे बाहेरचे रील करायचे आम्हाला शूट. सो हे फार मस्त आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळी आम्ही इथे येत असतो लेकमध्ये व्हिडिओज काढायला. फार मस्त आहे आणि शांत असं वाटतं. तुम्ही आवाज पण ऐकाल तर सुंदर आवाज येतो पक्ष्यांचा,
पक्ष्यांचा आवाज जो की नाही ऐकायला मिळत आणि तो इथे इतका सुंदर भेटतो, म्युझिक जस्ट लाईक म्युझिक.
फार मस्त येतो. सो चला आपण आता नेक्स्ट लोकेशनला जाऊयात. कुठले
कारण ऑलरेडी आपण नंतर घेतलेले आहेत ना की तू एवढा
सुरुवाती, मग तेच म्हटलं ना, मग सुरुवातीला जास्त घ्यायचंच नाही.
सुरुवातीला फक्त तू बोलणार आहेस मला की चल बस म्हणून, आणि मी डाऊटफुली तुझ्याकडे बघणार आहे की याचं काय चाललंय,
नाही नाही हा मग ते प- पाणीपुरी, हा हा तिथे तू घे की.
ते मैत्रिणीचं वगैरे बोलून.
हा हा, मला कसं काय बोलवतेस का, तुझी आज मैत्रीण नाही वाटते कोणी, बस तेवढंच एवढं. अगं बस ग, जा, that's it, तेवढंच घे बरं.
ए, कुठे चाललीस?
तू काय करतोय इथे?
काही नाही, चल तुला फिरायला घेऊन जातो.
मला फिरायला का?
हो.
तुझी मैत्रीण नाही आज तर तुझ्या बहिणीची आठवण आली का?
अगं चल ग, चल.
म्युझिक. ही लास्ट टाइम पण
व्हिडिओ साठी मला काय काय खावं लागतंय. तुमच्या डाएट.
माईक नाही आता आपल्याकडे. हे काय, अरे पित होतो तोपर्यंत तोंडाला लावणार आहे आयुष्यभर. आमच्याकडे इकडे मॅन्डेटरी असतो जे उसाचा रस प्रवाणी कोण पित मी नाही पित. इकडे कधी आले की आम्ही इथला उसाचा रस पित असतो, कारण की खूप छान मिळतो इथे.
मला बोलायला वेळ नाहीये कारण मला
<laughs> काही बोलायला वेळ नाही. उसाचा रस मस्त असायचा. आज असं असली हेअरस्टाईल बघितली ना मी, अरे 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 अरे. भयानक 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 हेअरस्टाईल बघितली मी, भयानक.
ट्राय करत होती मी हेअरस्टाईल, ट्राय करत होते, काढली ना पण
काय काढावी लागली
परत नाही ट्राय करणार मी हेअरस्टाईल कोणती, परत नाही करणार, फेकून दिले.
परत आयुष्यात करणार नाही. एवढे लब्बर होते कुठे लब्बर रे, अरे एवढे लब्बर, अरे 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 काय हेअरस्टाईल होती. एखादी व्हिडिओ मिळेल याच्यामध्ये असेल ना तर मी टाकेल, आहे की नाही माहित नाही, बघतो मी आहे.
डिस्को रबर.
चला आता रस पिऊयात आणि निघूयात.